मस्तपैकी वहिनी नारळाला पूजत आहेत हळदी कुंकू फूल वगैरे घालून. आणि सिद्धूबा कसा लग्न स्वतः असल्यावानीच उभा आहे एक नंबरमध्ये. दीदीने कुंकू वगैरे लावून घेतलं आणि आज कल्याणाची मुहूर्तमेंट आहे, त्यासाठी सगळं तयारी चालू आहे. तुम्ही पाहू शकता जिने दिने लाडू वगैरे आणलेले आहेत.
लाडू घेऊन आल्या सगळ्यांनी खायला. लाडू पण डोक्यावर.
आता सर्वांची पूजा चालू आहे. हे बघा दीदी कशी बघत आहे. सर्वांना डोळ्यांना पाणी वगैरे लावून निवद. मस्त फॅमिली फोटो एकत्र, फॅमिली फोटो समारंभ. Ukhana समारंभ चालू.
मी आहे भोळी, मी आहे साधी, वापरते खादी, सागररावांचे नाव घेते सर्वांच्या आधी.
नाव घ्यायचं, नाव मस्त.
चैत्र महिन्यात गार पाणी गेळ्यात, दत्तात्रयांचं नाव घेतो सवासणीच्या मेळ्यात.
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, शुभमरावांचं नाव घेते डांग्यांची सून.
हा, हा घे.
दोन येणार आहे.
नावाचं नाव, दोन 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 नावा घ्या.
फुलात फुल निशिगंधाचे वाकडे, संजय रावांचे नाव घेते, सर्वांनी लक्ष द्या इकडे.
हा, घ्या, ए, लक्ष द्या, आता घेणार दुसरं. लक्ष द्या, लक्ष द्या.
झालं की.
आणि आणि
हा. काय ग?
मला माहित थांब, लाडू आहे की. लाडू पाहिजे? नाही ते
वसईची केळी, नागपूरची संत्री, संजय रावांच्या राज्यात मीच गृहमंत्री.
पुढे गाय, महादेवापुढे नंदी, नागराजरावांचं नाव घ्यायला अशीच मिळाली संधी.
काय म्हणले नाही, काय म्हणले?
नागू नागू नागू. लग्नासाठी आणला डांग्याने आंब्याचा माठ, राजेंद्र रावांचे नाव मला नेहमीच राहते पाठ.
नागनागिनीच्या वेशावर सात खंडे, त्यात एक आशिया खंड, आशिया खंडात कितीतरी राज्य, त्यात एक महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यात कितीतरी जिल्हे, त्यात एक सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्यात कितीतरी तालुके, त्यात एक वाई तालुका, वाई तालुक्यात कितीतरी गावे, त्यात एक ओझर्डे गाव, ओझर्डे गावात कितीतरी वाड्या, त्यात एक कदमवाडी, कदमवाडीत कितीतरी घरे, त्यात एक गवते घर, गवते घर दोन मजली, दुसऱ्या मजल्यावर मधला सोपा, मधल्या सोप्यात चौरंग, चौरंगवर तांब्या, तांब्यात कृष्णा नदीचे पाणी, संदीपरावांचे नाव घेते पंचामृतवाणी.
प्यायचं सरबत गजानन, उन्हाळ्याच्या दिवसात प्यायचं सरबत गजानन रावांशिवाय मला नाही.
राजा तारामती राणी, रोहिदास पुत्र, संतोषराव हेच माझे मणिमंगळसूत्र.
सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सुनील रावांचं नाव घेते सात जन्मांसाठी.
वीर गणपती ननन सरस्वती, रवींद्र माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
ताटात लाडू भरला काठोकाठ, अशोकरावांचं नाव घेतो राणीच्या पाठोपाठ.
काटोकाट अजून कुठलं काढलं, कुठलं बाकीचं कुठे गेलं?
मधघरात पलंग पलंगाव गादी गादी उशी उशी मोर मोरा माशी, नितीनराव बसलेत मित्रापाशी, त्यांना हाक मारू कशी?
मार की जरा, मार जरा, जरा मार, जरा मार.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, संभाजीरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
सगळ्यांचा मान राखून.
सर्वांची नाव घेऊन झाल्यावर गारवा घरामध्ये आणलेला आहे.
लाडूवाले आले. आले का? का लाडू का? ए, तिथे काय आणल्यास? पोळ्या आणल्यास काय? तर आणशील का नाही हाडे बिडे काय? हे लवकर होणार की तुझं पण.
तुम्ही पूजा बघू शकता. आणि सर्व काही झाल्यानंतर मेन कार्यक्रम जेवणाचा. सर्वजण आता जेवायला बसलेले आहेत आणि इथून सर्व जेवण झाल्यानंतर कार्यक्रम समाप्त.